50 वर्ष दोनच घराण्यांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलं आहे, तरी या मतदारसंघाचा विकास होऊ शकलेला नाही, ही खेदाची गोष्ट. प्रसाददादा भोईर, सर्वहार जन आंदोलन व भारत जोडो अभियान यांचा पाठिंबा. पेण मतदारसंघातील मुख्य प्रश्न हा रोजगार. आपल्या मतदारसंघात रोजगारविषयी तरुणांमध्ये प्रचंड नाराजी दिसून येते. मुंबईजवळ असल्यामुळे येथील तरुणांना रोजगार उपलब्ध होऊ शकतो, यासाठी येथील आमदारांनी मोठे मोठे प्रकल्प आणायला पाहिजे होते. येथील आमदारांनी स्वतःच्या व मुलांच्या भविष्याचा विचार व्यतिरिक्त इतर कोणतंही काम केलेलं नाही. आपल्या कोकणात धोधो पाऊस पडतो, परंतु तरीही आपल्या मतदारसंघात तसेच खेडपाड्यात 5 महिने तीव्र पाणी टंचाई असते. धोधो पडणारं पाणी हे समुद्राला जातं, परंतु 3-3 धरणे उशाशी असूनही पाणी मिळत नाही. गेली 50 वर्ष दोनच घराण्यांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलं, तरी या मतदारसंघाचा विकास होऊ शकलेला नाही, ही खेदाची गोष्ट आहे, असं मत आंबेवाडी येथील प्रचारसभेत प्रसाददादा भोईर यांनी व्यक्त केलं आहे. तसेच मुंबई गोवा हायवे महामार्गाचं काम गेली 14 ते 15 दिवसांपासून सुरू, दरवर्षी डेडलाईन दिली जाते, परंतु महामार्गाचं काम पूर्ण होत नाही. यामुळे वाहतुकीचा खोळंबा होतो, तर कोणाचा तरी नाहक बळी जातो. ही लोकप्रतिनिधीची जबाबदारी असते, परंतु या महामार्गाचं कामही पूर्ण होऊ शकलेलं नाही आहे. तसेच माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते यांनी आपले मनोगत करताना सांगितलं की आपल्या रायगड जिल्ह्याचं पूर्वीचं नाव कुलाबा होतं, ते आत्ताच्या पिढीला माहीत नसेल, परंतु बॅरिस्टर AR Antule यांनी हे बदलून रायगड जिल्हा ठेवलं, कारण आपल्या एकमेव महाराष्ट्र राज्याला इतिहास आहे, बाकी राज्य भूगोल आहे. त्यामुळे आपला इतिहास घडवून प्रसाददादा भोईर यांना विजयी करून विधानसभेसाठी पाठवायचं आहे, कारण प्रसाददादा भोईर हे उच्च शिक्षित असून त्यांना प्रशासनाचं चांगलं ज्ञानही आहे. प्रचारसभा आयोजित करण्यात आली. यावेळी व्यासपीठावर माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते, विधानसभा उमेदवार प्रसाददादा भोईर, जिल्हा प्रमुख किशोरभाई जैन, सुरेंद्र म्हात्रे, सुधीर धाणे, काँग्रेस नेत्या नंदा म्हात्रे, जनहारच्या उल्काताई महाजन, चेतना लोखंडे, चंद्रकांत लोखंडे, सुनील महाडिक, कुलदीप सुतार व उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व कार्यकर्ते, असंख्य आदिवासी बांधव, महिला वर्ग उपस्थित होते.
ती उद्विग्नता दिसून येते. विशेषतः तरुणांना इथे दर्जात्मक रोजगार हवा आहे. आपल्या या मतदारसंघाचं स्थान महात्म्य आहे किंवा स्थान वैशिष्ट्य आहे, मुंबईच्या जवळ असल्यामुळे किंवा आंतरराष्ट्रीय विमानतळ विकसित झाल्यामुळे इथे विकासाची अनेक दालने उघडू शकतात आणि इथे दर्जात्मक रोजगाराच्या संधी उपलब्ध होऊ शकतात. परंतु आमदारांनी त्या दृष्टीने प्रयत्न करणं आवश्यक असतं.
आमदारांनी विशेषतः मोठमोठे प्रकल्प येण्यासाठी, त्यांना इन्फ्रास्ट्रक्चरल कनेक्टिव्हिटी देण्यासाठी आणि त्यांना फॅसिलिटीज प्रोव्हाइड करून अशा प्रकल्पांना मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य करणं अपेक्षित असतं की जेणेकरून या मतदारसंघामध्ये आपल्या तरुणाईला योग्य रोजगार उपलब्ध होईल, त्यांना अनेक व्यवसायाच्या संधी उपलब्ध होतील. परंतु अत्यंत खेदाने म्हणावं लागतं की फक्त आपल्या स्वतःच्या आणि स्वतःच्या मुलाबाळांच्या भविष्याव्यतिरिक्त या आपल्या आमदारांनी आपल्या आमदारकीचा कोणताच वापर केला नाही. मित्रांनो, या मतदारसंघामध्ये आपण जसं म्हणतो की पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न आहे. आपण कोकणामध्ये राहतो, धो धो पाऊस पडतो आणि तरी देखील खारेपाटामध्ये शेवटचे 5 महिने पाण्याविना लोकांना अगदी अतोनात हाल होत असतात. फार गंभीर समस्या आहे. कधीतरी आमदारांनी या प्रश्नावर विचार करायला पाहिजे. गेले 50 वर्ष दोनच घराण्यांनी या मतदारसंघाची प्रतिनिधित्व केलं, मग एवढे 50 वर्ष हा प्रश्न न सुटण्यासारखा आहे का? ज्या ठिकाणी पाऊसच पडत नाही त्या ठिकाणी आपण समजू शकतो, परंतु कोकणामध्ये जेव्हा धोधो पाऊस पडतो आणि बहुतांश पाणी जेव्हा समुद्राला वाहून जातं त्यावेळी हा प्रश्न म्हणजे फक्त नियोजनाचा अभाव आणि त्यामुळे अगदी 3-3 धरणं उशाशी असून देखील आपला खारेपाट पाण्याविना अगदी तडफडत असतो. ही खरं तर आमदारांचं फेल्युअर आहे. आमदारांचे या दृष्टीने प्रयत्न होणे आवश्यक होतं. आपला हा मुंबई गोवा नॅशनल हायवे गेले 14-15 वर्ष असाच खितपत पडलेला प्रश्न आहे.
आणि ही उपस्थिती पाहिली त्यावेळी मला आता खात्री झालेली आहे की 20 तारखेला होणाऱ्या या मतदानात या पेण विधानसभा मतदारसंघातून प्रसाददादा भोईर विक्रमी मतांनी विजयी होतील असा विश्वास माझ्या मनात होणार ना. आज कशा करता आलोत आपण? प्रसाददादा भोईरचा नंबर किती आहे तो बघू नका मशीनवरचा, मशाल फक्त बघा, मशाल.